अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज तुमच्यासमोर स्वामींच्या दोन मूर्ती आहेत. त्यापैकी तुम्हाला एकाला स्पर्श करून नमस्कार करून स्वामींच्या चरणी नमस्कार करून आजचा संदेश ऐकायचा आहे. तुमच्यासाठी स्वामी महाराजांनी काय संदेश दिला आहे ते नक्कीच ऐका. आजच्या संदेशामध्ये तुमच्या सर्वांचे दुःख नक्कीच दूर होतील. स्वामी भक्तांनो, आशा करते की तुम्ही एका मूर्तीला चरण स्पर्श केले आहेत आणि आजचा स्वामी संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या मूर्तीला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात की बाळा, नेहमीच इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांना खुश करण्यामध्ये आपण आपली स्वतःची खुशी हे विसरून जातो. तुम्हाला दुसरं कोणीही समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त आणि फक्त तुम्हालाच माहिती आहे. ही वेळ अशी आहे की जी व्यक्ती स्वतःला वेळेनुसार बदलू शकत नाही तर ती व्यक्ती आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. कधीही ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जशी वेळ असते, परिस्थिती असते, त्यानुसार आपल्याला बदलावं लागतं. जर आपण बदललो नाही तर मग कायमच आयुष्यात दुःखी राहतो आणि मग काहीच करू शकत नाही. एखादी व्यक्ती जर तुमच्याशी वाईट वागत असेल, ते जसे तुमच्याशी वागत असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत तसं त्यांच्यासोबत वागून बघा. कारण तुम्ही या दुनियामध्ये जी लोकं तुमच्यासोबत जसे वागतात तसे जर तुम्ही वागला नाही तर मग या दुनियामध्ये तुम्ही टिकून राहू शकत नाही. कारण स्वार्थी लोकांसोबत आपण स्वार्थी नाही झालो, त्यांच्यापासून दूर नाही गेलो तर मग आपलंच नुकसान होतं. म्हणून अशा स्वार्थी लोकांपासून कायम दूर राहा. विचार करत बसतो तर आयुष्यभर विचारच करत बसतो. जी व्यक्ती आयुष्यात सतत प्रयत्न करत असते ती व्यक्तीला आयुष्यामध्ये एक दिवस यश हे नक्कीच मिळतं. तुम्ही आयुष्यामध्ये कितीही यशस्वी झाला तरी एखाद्याला तुमचं वाईट करायचं असलं तर तो वाईट करूनच राहतो. लोकांसोबत बोलणं मी कमी केलं आहे, कारण त्यांच्याच तोंडून माझ्यासाठी मी वाईट ऐकलं आहे. मनापासून विचार करा की तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे. तुमच्यासमोर प्रगतीचे मार्ग आपोआपच मोकळे होतील, मार्ग तुम्हाला नक्कीच मिळतील. स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणाला सुख देऊ शकत नाही तर कोणाला दुःख पण देऊ नको. त्यांच्या दुःखाचं कारण तू बनून आपले कर्म खराब करू नकोस. जर तुम्ही हा विचार करत असाल की एखादी संधी, चांगली संधी माझ्याकडे चालून येईल, पण असं नसतं. प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला मार्ग मिळणार नाही आणि विचार केल्याशिवाय मार्ग मिळणार नाही. प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला प्रगतीचे मार्ग मिळत नाहीत, संधी तुमच्याकडे चालून येत नाही, त्याआधी तुम्हाला प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होत नाही तोपर्यंत इतरांना काहीच सांगू नका की तुम्ही काय करताय. यशाच्या शर्यतीमध्ये पुढे जाण्यासाठी, कायम टिकण्यासाठी काही ना काही आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काहीतरी नवीन करत राहा. जोपर्यंत तुमच्या मनामध्ये भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती निघून जाईल, ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती नष्ट होईल, तेव्हा तुम्ही यशस्वी नक्कीच होऊ शकता आणि काहीतरी नवीन नक्कीच करू शकता. जर तुमच्याकडे पैसा असेल तरच या दुनियातील लोक तुमच्याशी चांगले वागतील, तुम्हाला विचारतील. जर तुमच्याकडे पैसा नसेल तर आपलीच माणसंसुद्धा आपल्यापासून दूर जातात. जीवनामध्ये कधीही दुःखी होऊ नका, कारण ही जीवन आहे हे कधीही एका सेकंदामध्ये बदलून जाऊ शकते. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये दुःखी न होता प्रयत्न करत राहा आणि विचार करत राहा की मी खुश, सुखी, आनंदी कुठल्या गोष्टीमध्ये होऊ शकतो, की ते गोष्ट केल्याने मला खूप आनंद मिळेल, मनशांती मिळेल. तीच गोष्ट तुम्ही तुमच्या जीवनात करा. चांगले मार्ग, चांगले प्रगतीचे मार्ग, परमेश्वराचे नामस्मरण हे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या नक्कीच बदल घडवून आणतात. जे तुम्ही परमेश्वराचे नामस्मरण करता त्याप्रमाणे परमेश्वर तुम्हाला चांगले मार्ग दाखवतो. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या मूर्तीला चरण स्पर्श केला आहे. तर स्वामी भक्तांनो, दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा की आजपर्यंत जे दिलं ते तुझंच आहे, मी निमित्त मात्र आहे, इतरांपेक्षा मला तू भरपूर दिलंस. राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुखशांती, समाधान, आनंद व समृद्धीने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद मला दे व तुझी आठवण सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ देऊ नको, याची काळजी तूच घे. श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांना अशी प्रार्थना रोज नित्य नियमाने करा. तुमचे आरोग्य चांगले राहील व घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहील. आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी माणसं पुढे कसं जगायचं, कोणासोबत कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसाचे महत्त्व आयुष्यात मोलाचे असते, मग ते येणारे असोत वा जाणारे असोत. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात की माणूस म्हणून जन्माला आलास मग माणुसकीला विसरू नकोस. संकट जरी कितीही आलीत तरी डगमगून तू जाऊ नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा शब्द माझा आहे, विसरू नकोस. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतं.
पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. स्वामी महाराज म्हणतात, मनापासून हाक मार, मी येईन. संकटात असताना तुम्हाला मठात येणं, पोथी वाचन करणं किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. त्या वेळेत आणखीन दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त माझे नामस्मरण करीत राहा. मी सोबत असेन, मी सर्व सांभाळून घेईन. तुझे संकट दुःख आमच्यापासून लपलेलं नाही, ते आम्ही सर्व दूर करीन. समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचे समाधान दिसत नसेल तरीही जिथे तर्क संपतो तेथे अतर्क अवधूत स्वामी रायांची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचं आहे. बघा, निश्चितच समस्या सुटतील आणि आपले मन स्वामीच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने. स्वामी महाराजांना झोपण्याआधी एकच प्रार्थना करा, हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकावर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरं कोणीच नाही. एखाद्या व्यक्तीला जास्त खोटं बोलण्याची सवय असते. आपल्या फायद्यासाठी खोटं बोलण्याची सवय जोपर्यंत जात नाही तोपर्यंत दारिद्र्य संपत नसते. जिथे असत्याचा वास असतो तेथे आनंदी लक्ष्मी नांदत नाही. पण सत्याच्या ठिकाणी दारिद्रता थांबत नसते. सत्यता आत्मविश्वास असतो. आत्मविश्वास यशाचं प्रतीक आहे. म्हणून सत्य हे समाधानी जीवनाचं अमृत आहे. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा तो जास्त विचार करून थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, आपण आहात तर जीवन आहे, ही संकल्पना मनी बाळगा. स्वामींचे नामस्मरण करा, स्वामी तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर करतील. ज्यांना काळजावरचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्यांना खरा अर्थ असतो. बाकीचे नाती म्हणजे केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी आहेत. स्वामींच्या नामस्मरणात लीन राहा, स्वामींचे नामस्मरण करा, तुमच्या सर्व समस्या स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. स्वामी महाराजांवरती मनापासून श्रद्धा, विश्वास, प्रेम करा, तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. तुमचा विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.